तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको किंवा PMRDA असेल किंवा MMRDA असेल किंवा PCMC असेल किंवा महापालिका असतील, अशा शासकीय संस्थांकडून ज्या काही गृहनिर्माण योजना राबवल्या जातात त्याच्या संदर्भात माहिती पाहत असतो. आणि आपल्याला माहीत आहे मित्रांनो की नुकतीच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी pmay 2.0 अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना भाग 2 टप्पा क्रमांक 2ची घोषणा केलेली आहे आणि त्या अंतर्गत आता वेगवेगळ्या संस्था ह्या कामाला लागलेल्या आहेत. अशातच मित्रांनो, जे काही PMAYच्या घरांची संख्या आहे ती दिवसेंदिवस वाढवण्याचं टार्गेट करून ठरवण्यात आलेलं असल्यामुळं आता पुण्यामध्ये सुद्धा PMAYची जवळजवळ 4173 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि नेमकं ही घरे कुठे असणार आहेत, नेमकं डिटेल्स काय आहेत, हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही PMAYची योजना आहे मित्रांनो, जी काही घोषणा करण्यात आलेली आहे ती पुण्यातील आता जी काही pmay part 2 किंवा टप्पा क्रमांक 2ची सुरुवात आहे त्याची ऑलरेडी सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याच्या अंतर्गत मित्रांनो, पुणे महानगरपालिकेकडून पुण्यातील विविध ठिकाणी 4173 घरे उभारली जाणार आहेत, जी फक्त आणि फक्त pmay अंतर्गत असणार आहेत. आता नेमकं या संदर्भातले क्रायटेरिया आपल्याला माहिती आहे मित्रांनो की एखाद्या व्यक्तीला जर PMAYसाठी अर्ज करायचा असेल तर त्याचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही पक्क घर नसायला पाहिजे, त्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, अशा दोन महत्त्वाच्या अटी आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता जे काही घरे बांधली जातील ती अशा पात्रता धारण करणाऱ्या नागरिकांनाच मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, जी काही घरे बांधली जाणार आहेत ती पुण्यातील वेगवेगळ्या चांगल्या लोकेशनच्या ठिकाणी बांधली जाणार आहेत, प्राईम लोकेशनमध्ये बांधली जाणार आहेत. अर्थातच त्याच्यामध्ये पहिलं लोकेशन आहे मित्रांनो बालेवाडी आहे, धानोरी आहे, कोंढवा, वडगाव खुर्द, हडपसर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आपल्याला माहिती आहे सर्वांसाठी घरे ही जी काही संकल्पना राबवली गेली त्या संकल्पनेला कुठेतरी वाव मिळावा, त्या संकल्पनेतूनच गरजूंच्या घरांचं, हक्काच्याच घरांचं स्वप्न हे पूर्ण व्हावं हा यामागचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कारण ह्याच्यापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे pmay अंतर्गत काही घरे उपलब्ध करून देण्यात आली होती आणि त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मागील लॉटरीमध्ये जवळजवळ 2658 घरे उपलब्ध करून दिलेली होती, जी हडपसर, खराडी आणि वडगाव या तीन ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली होती, जी पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता जी काही नव्याने घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत ती सुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या घटकांसाठीच असणार आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, कोणत्या ठिकाणी किती घरे बांधली जाणार आहेत असं जर विचारलं तर या ठिकाणी पहा, बालेवाडी या ठिकाणी 296 घरे उपलब्ध केली जाणार आहेत, धानोरी या ठिकाणी 600 76 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्याशिवाय कोंढवा या ठिकाणी 736 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि त्याच्यानंतर हडपसर या ठिकाणी 2000 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि त्यानंतर वडगाव खुर्द या ठिकाणी 465 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अशी एकूण 4173 घरे या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिली जाणार आहेत. म्हणून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेचा ज्यांना लाभ घ्यायचा असेल ते नक्कीच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. याची वैशिष्ट्ये काय असणार आहेत, अटी आणि शर्ती काय असणार आहेत ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर या ठिकाणी पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न मर्यादा 6 लाखापेक्षा जास्त नसावे. पहिली अट आहे की तुमचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त, अर्थातच 50,000पेक्षा जास्त मंथली तुमचं इन्कम नसायला पाहिजे. दुसरं, केंद्र सरकारकडून 1.5 लाख तर राज्य सरकारकडून 2 लाख म्हणजे रुपयांचे अनुदान मिळणार आहे. म्हणजे दोन्हीकडून तुम्हाला ते PMAचं अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तिसरं, 30 चौरस मीटर ते 45 चौरस मीटरपर्यंतचे घरे असणार आहेत. म्हणजे खूप मोठी घरे असणार आहेत मित्रांनो. 30 चौरस मीटर ते 45 चौरस मीटरची म्हणजे साधारणतः 1 BHK आणि 2 BHKची घरे सुद्धा या ठिकाणी समाविष्ट केली जाऊ शकतात. आणि शेवटचं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, इच्छुक लाभार्थ्यांनी युनिफाईड वेब पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. जे काही PMAची आता नव्याने सुरू झालेली लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. PMAची नोंदणी करणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहात.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमकं जे काही PMAYची घरे उभारली जाणार आहेत त्याच्या संदर्भातले जे काही डिटेल्स आहेत ते आपल्याला नक्कीच समजले असतील. तर या संदर्भात महापालिकेचे सन्माननीय आयुक्त श्री डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी काय सांगितलं तेही आपण पाहूया.
पहा मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबांना या घरांचा उपयोग होईल. याबरोबरच वैयक्तिक स्वरूपात घरकुल, भागीदारी तत्वावरील परवडणारी घरे, भाडे तत्वावरील परवडणारी घरे व व्याज अनुदान योजना अशा 4 प्रकारामध्ये घरे बांधणी प्रस्तावित आहे. डॉक्टर राजेंद्र भोसले, आयुक्त, महापालिका.
समजलं मित्रांनो की जी काही योजना आता राबवली जाणार आहे, जी काही योजना येणार आहे त्या अंतर्गत मात्र नक्कीच गरजूंच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे. PCMCमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी घरांची कामं सुरू आहेत मित्रांनो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या त्यांच्याही अंतर्गत बऱ्याच घरांची कामं सुरू आहेत जे pmay अंतर्गत आहेत. त्याशिवाय MMRDचे सुद्धा PMAYच्या घरांचं बांधकाम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ह्या घरांचं काम सुरू आहे. जसा पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून PMAYची योजना राबवली जाते, तसेच पनवेल महानगरपालिकेकडून सुद्धा PMAYची लवकरच योजना राबवली जाणार आहे. तशीच कुठेतरी नवी मुंबईने सुद्धा त्याची दखल घ्यावी आणि नवी मुंबईने सुद्धा याच्यापासून काहीतरी शिकावं. मुंबई महानगरपालिकेकडून सुद्धा असं काही करता आलं तर नक्कीच त्याही संदर्भात त्यांनी विचार करावा की इतर ज्या काही महापालिका आहेत की जिथे अशी घरे उभारली जाऊ शकतात ती नक्कीच उभारून सर्वसामान्यांच्या घरांचं स्वप्न पूर्ण करावं हीच सदिच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.